ही तेल ओतून घेऊ का आता?
दालचिनी राहिली एक, ही धन, ह्यात लवंग पडली आहे, तीळ. तर हे आमचं चाललंय प्रमाण, तुम्हाला सांगते कसं. नमस्कार सगळ्यांना. तर ते जे मसाल्याचं चाललंय ना, तर ते चाललेलं आहे माझ्या ताईसाहेबांचं, राशींच्या रुपालीताई देशमुख. माझ्या राशींची जी कोण आहेत किंवा राशींच्या गावचे जे आसपासचे आहेत, देशमुखांना ओळखतात सगळेजण. त्या ताईसाहेबांचे मालक आता राशीन ग्रामपंचायतचे उपसरपंच आहेत. आणि देवीचा जो फुलाचा जो मान असतो ना, देवीचा जो काही मान असतो दसऱ्याला, तो त्यांच्या घरात असतो सगळ्यांना. तर त्या ताईसाहेबांचं मसाला चाललाय करायचा त्यांच्या प्रमाणानुसार. तर माझ्या अशा बऱ्याच ताईसाहेब असतात की त्या मला म्हणतात की अक्का, आमच्या प्रमाणानुसार आम्हाला सौद्याचं आमचं जसं प्रमाण असतं त्याप्रमाणे आम्हाला मसाला देत जा बनवून. तर ताईसाहेबांना तुम्ही जसं म्हणसाल तसं बनवून देत जाय. माझी जी क्वालिटी आहे ती तर देईनच, पण तुम्ही सांगसान तसं देईन. ही ताईसाहेबांचं प्रमाण थोडं वेगळं आहे, थोडासा रेट तो हाय जातो, 900 रुपये किलोपेक्षा जास्त जातो थोडासा, पण ती क्वालिटी थोडीशी वेगळी आहे, कारण का त्याला जे सामान आहे ना ते थोडंसं वेगळं टाकावं लागतं. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की सांगायचं, ताईसाहेब आज तुमचा मसाला बनवते. आणि सिंगोडं डिकोडं पण करतोय आम्ही, तर त्यासाठी डिंक वगैरे तळून ठेवलाय. नाणी उडता ती हा तळून ठेवलाय. हा बाबळीचा असल्यामुळे किती जरी आपण पांढरा करायचा प्रयत्न केला तर थोडासा लाल होतो तो. खरका बाहेर वाळाय टाकलेत, उन्हाला फोडलेले आहेत रात्री. आता आधी पहिले 1 किलोचं सगळं सामान काढून आम्ही बनवून भाजून देणार आहे मसाला कुटायला, कारण का मी तो दुसरा कुटाय टाकलाय तो गावातनं घेऊन येणार आहे आणि हा कुटायला देणार आहे. जर कुणाला असं तुमच्याप्रमाणे जर पाहिजे ना असेल तर नक्की फोन करा मला, नक्की मला सांगा का साहेब मला पाहिजेत, फक्त मला वेळ द्या. आणि घ्या माझा नंबर 9657480033. आमचं असंच काम चाललेलं असतं. नाही फोन उचलला तरी राग मानू नका, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्यावेळेस मला वेळ मिळेल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला सांगते, रिप्लाय देईन. ईवेच्या ताईसाहेब आहेत तर त्या ताईसाहेबांना पण एक 4-5 किलोचं पार्सल टाकायचं आहे, पण आता ते कुरिअरवाले मॅडमला आज जाऊन भेटणार आहे. मी त्यांना विचारणार आहे किती खर्च येईल, कारण का अमेरिकेला पाठवायचं म्हणल्यावर खूप खर्च येतो. दुसरी गोष्ट, रात्रीच खेळ चालेमधल्या शेवंतताई, अण्णांच्या दुसऱ्या बायकोची जी भूमिका केलेली अपूर्वताई केळकर का काहीतरी आहेत बघा, त्या ताईसाहेबांना पण आपला मसाला गेला या. रात्रीच खेळ चालेमधली शेवंता, त्या ताईंना पण गेलाय 4-5 दिवस झालं, त्यांना क्वालिटी आवडली, एकदम छान आहे. त्यांच्या आईंना पण ती चव आवडली. मला हेच आनंद होतो की माझे मसाले घराघरात पोचायला लागले आणि तुम्ही सगळ्यांनी मला एवढं भरभरून प्रतिसाद देता, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं परत एकदा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बाय सगळ्यांना.